मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारपेठेतील महत्त्वाचे बाजारभाव. आता बघा, सोयाबीन जे आहे, सोयाबीन शेतकऱ्यांच्या जीवनातील सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. ज्या शेतकऱ्यांकडे अजून सोयाबीन आहे त्यांचे येत्या काही दिवसात सोयाबीनचे बाजारभाव कसे असणार आहे याच्याविषयीचा आजचा व्हिडिओ आपल्याला माहितीपर बसणार आहे. त्याच्यामध्ये बघा, आजचा सोयाबीन बाजारभाव याच्याविषयीचा आजचा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ज्या काही बाजारपेठ आहे त्याच्यामध्ये सरासरी बाजारभाव जो आहे छत्तीस पॉईंट चार हा सगळीकडे सरासरी आहे. पुण्यामध्ये सगळ्यात जास्त पिंपरी या ठिकाणी आज छत्तीस पॉईंट चार अशा प्रकारचे बाजारभाव होता. येत्या काही मागच्या दिवसाचा अंदाज जर बघितला तर आज थोडेसे बाजार वाढलेले दिसत आहे. त्याचबरोबर राज्यातील इतर महत्त्वाचे बाजारपेठ आहे त्यांचासुद्धा पुण्यामध्ये बघा पिंपरी चार हजार आठशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव आज या ठिकाणी गेलेला आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा बाजार आहे लातूर स्टेशन चार हजार सव्वीस रुपये बाजारभाव इथं सर्वात जास्त आज आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत तीन हजार सातशे अकरा, कराड तीन हजार पाचशे रुपये अशा प्रकारचे बाजारभाव होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा असेल, सोयाबीन असेल यांच्याविषयीच्या जे काही बाजारभावाची व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर लवकरात लवकर आपले चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ माहितीपर आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटतील. सर्वात आधी बघा, पहिली जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे बघा, आज सर्वात जास्त बाजारभाव कुठे होता तर जळगावमध्ये आज सर्वात जास्त बाजारभाव जो होता तो अठराशे क्विंटल ही आवक आलेली होती आणि चार हजार आठशे ब्याण्णव हा सर्वात जास्त बाजारभाव होता. म्हणजे एकोणपन्नास रुपये किलोच्या आसपास आज जळगावमध्ये सोयाबीनचा बाजारभाव गेलेला आहे. कमीत कमी दर होता चार हजार रुपये आणि सर्वात जास्त दर मिळालेला आहे अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये, म्हणजे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये या ठिकाणी दर होता. पुढची बाजारपेठ जी आहे तिथं बाजारभाव कशा प्रकारे होता बघा, सिंधी सेलू या ठिकाणी दोन हजार सव्वीस क्विंटल एवढी आवक आलेली आहे. बाजारभाव जो होता तो चार हजार दोनशे पन्नास रुपये सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव चार हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात कमी बाजारभाव जो होता तीन हजार सहाशे पन्नास रुपये. मॅक्झिमम दर जो आहे तो चार हजार दोनशे पन्नास आपल्याला इथं दिसत आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ आहे बघा सोलापूर, एक्क्याऐंशी क्विंटल आवक आलेली होती. सर्वात जास्त दर जो होता चार हजार एकशे चाळीस रुपये, सर्वात कमी बाजारपेठ जी होती तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर जो होता चार हजार पंच्याहत्तर रुपये. सोलापूरचा विचार केला तर आवक घटल्यामुळे बाजारभाव या ठिकाणी थंडावलेला दिसत आहे. तुळजापूर चारशे पन्नास क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. सर्वसाधारण दर, किमान दर आणि सर्वात जास्त दर हा सगळीकडे स्थिर होता. चार हजार पन्नास रुपये हा किमान दर. येत्या काही दिवसात तुळजापूरमध्ये आवक वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातल्या बऱ्याच बाजारपेठेमध्ये बघा आवक स्थिरावलेली आहे. काही बाजारपेठेमध्ये अचानक आवक वाढते आहे. लासलगाव विंचूर नऊशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये आणि सर्वात जास्त दर चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर जो आहे तो चार हजार शंभर रुपये. तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद.